पुसद तालुक्यातील मांडवा गावातील ग्रामपंचायतीचे गावातील समस्याकडे दुर्लक्ष. पुसद तालुक्यातील मांडवा या गावाकडे गावातील ग्रामपंचायतने पूर्णतः दुर्लक्ष केले आहे. सततच्या होणाऱ्या पावसाने ग्रामपंचायतची पोलखोल झाली आहे. ग्रामपंचायतला शासनाकडून विविध योजनेतून लाखो रुपयांचा निधी मिळतो, परंतु हा निधी जातो कुठे हा मोठा प्रश्न उपस्थित झाला आहे. मांडवा या गावात पहिल्याच पावसात गावातील सर्व रस्ते खराब आणि चिखलमय झाले आहे. रस्त्यावरून ये जा करताना नागरिकांना नाहक असा त्रास सहन करावा लागत आहे, परंतु ग्रामपंचायत मांडवा ही या समस्याकडे दुर्लक्ष करून बसली आहे. सदर रस्त्यावरून जाताना अनेक नागरिक त्यावरून पडले आहेत आणि त्यांना दुखापत सुद्धा झाली आहे. याबाबतीत ग्रामपंचायतला वारंवार सांगूनही कोणतीही कामे होत नसल्याने नागरिकांनी नाराजी व्यक्त केली आहे. याबाबीकडे ग्रामपंचायतने त्वरित लक्ष देऊन योग्य ती उपाययोजना करावी अशी गावकऱ्यांनी मागणी केली आहे.